घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
एक्सपोसॅट या उपग्रहाचे यशस्वी लाँचिंग, इस्रोने 2024 वर्षाची धमाक्यात सुरुवात. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी इस्रोने एक मोठी कामगिरी केली आहे. एक्सपोसॅट या उपग्रहाचे यशस्वी लाँचिंग करून इस्रोने 2024 वर्षाची धमाक्यात सुरुवात केली आहे. या वर्षातील इस्रोची ही पहिलीच मोहीम यशस्वी झाल्याने इस्रोवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी PSLV C58 रॉकेटच्या मदतीने एक्सपोसॅट उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले. यानुसार सुमारे 22 मिनिटांमध्ये हा उपग्रह त्याच्या ठरलेल्या कक्षेत प्रस्थापित करण्यात आला. हा उपग्रह अंतराळातील कृष्णविवरे आणि इतर प्रमुख प्रकाश स्रोतांचा अभ्यास करणार आहे. PSLV उपग्रह हा पृथ्वीपासून 650 किलोमीटर उंचीवरील कक्षेत 6 डिग्री अँगलला प्रस्थापित करण्यात आला आहे. यानंतर आता PSLV रॉकेटची कक्षा कमी करण्यात आली आहे. यानंतर आणखी काही वेळ ही मोहीम सुरू राहणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून भारताने नवा इतिहास रचला आहे. कृष्णविवरे, न्यूट्रॉन स्टार आणि अंतराळातील अशा अनेक प्रकाश स्रोतांचा अभ्यास करण्यासाठी या उपग्रहाची मदत होणार आहे. अशा प्रकारची ही भारताची पहिली आणि जगातील दुसरीच मोहीम आहे. तिरुअनंतपुरम स्थित इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी फॉर वुमेनने विकसित केलेला एक उपग्रह देखील एक्सपोसॅट बरोबर प्रक्षेपित करण्यात आला. सौर विकिरण आणि अतिनील किरणांचा निर्देशांक मोजणे असा या उपग्रहाचा उद्देश आहे. एक्सपोसॅटला आपल्या कक्षेत सोडल्यानंतर आता टप्प्याटप्प्याने इतर उपग्रह देखील त्यांच्या कक्षेत प्रस्थापित करण्यात येणार आहेत.
2, 1, 0.
Lift off normal. P1 tracking.
Plus 10 seconds.
Auto tracking.
Stage performance normal.
P2 tracking.